आता हे बघा, हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आता बघा, हे मी हा दुधी भोपळा शिजवून घेतलाय बरं का. बी कवळे होते म्हणून बी पण काढली नाही, साल पण काढली नाही. पण भोपळा चाकून बघायचा, भोपळा कडू निघते, कडू भोपळा वापरायचा नाही एखाद्या वेळेस, मृत्यूशी सुद्धा झुंज द्यावी लागते बरं का, विष असते त्याच्यामध्ये. आता हे गोड भोपळा आहे, दुधी भोपळा गोड आहे, ह्याच्यात खारा भोपळा निघते, चाकून घ्यायचं काकडीसारखं. आता ह्याच्यामध्ये ना थोडं गव्हाचं पीठ टाकले, तुम्हाला पाहिजे तर कॉर्नफ्लॉवर टाका, गव्हाच्या पिठाने पौष्टिक होतंय. ह्याच्यामध्ये हिंग टाकले, गव्हाचं पीठ टाकले, काळी मिऱ्या टाकल्या, तेव्हा मीठ टाकलंय आणि थोडी साखर टाकली. ह्याच्यावर आता लिंबू पिळायचे, हे मिक्सरमधून काढायचं आणि हो काय उकडलेले जे पाणी आहे त्याच्यामध्ये घालून हे चांगलं शिजवून घ्यायचं. त्याच्यामध्ये पाहिजे तर तूप टाका, पाहिजे तर बटर टाका, पाहिजे तर चीज टाका, तुम्हाला जे आवडतं ते टाका. मी कणी ह्याच्यामध्ये लोणी टाकणार आहे थोडंसं. आता हे मिक्सरमधून काढून ह्याला शिजायला ठेवते. आता हे का हे चांगलं शिजलंय, असं जाडसर झालंय आणि सूप जाडसरच व्हावं लागते, जास्त पातळ झालेलं चांगलं लागतं. तुम्ही ह्याचा ज्यूस पण करून पिऊ शकता बरं का, ह्याला उकळायचं नाही काय नाही, किसायचं आणि त्याचं ज्यूस काढून प्यायचं. नाहीतर तुम्हाला मिक्सरमधून काढून प्यायचं असेल तर काय ह्याच्यामध्ये मी पुदिना घातलाय, थोडा लिंबू घातलाय, असं शिजवले, घट्टसर केले, चमच्याने पिळून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं असेल थोडं अर्धा चमचा तूप टाकायचं, नाहीतर बटर चीज काही पण टाकायचं आणि प्यायचं. माझी जर ही दुधी भोपळ्यापासून तयार केलेल्या सूपची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला आवडलं किंवा नाही आवडलं. धन्यवाद.